कन्नड येथील माजी नगरसेवक रत्नाकर पंडित व कैलास जाधव यांनी कन्नड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या अंबाडी प्रकल्पाला भेट दिली. यावेळी शहराला पुढील काही दिवसातच पिण्याच्या पाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागणार, त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा साठा राखीव करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
पाण्याच्या पातळीत उष्णतेमुळे लक्षणीय घट होतीये, ते म्हणाले. शासनाने सुवर्ण नगरोत्थान महाअभियान अंतर्गत कन्नड नगर परिषद पाणीपुरवठा योजनेसाठी अंबाडी मध्यम प्रकल्पातून वाढीव पाणी आरक्षण मिळणे तसेच बिगर सिंचन मोठ्या प्रमाणात पाण्याचा हक्क प्रस्तावास मंजुरी मिळण्याबाबत एक परिपत्रक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एक पत्रक काढले होते, याचीही आठवण करून दिली. मात्र शहराला पुढील काही दिवसातच पिण्याच्या पाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागणार आहे, हे जणू सिंचन विभाग विसरून गेलेला दिसतोय. पूर्वी धरणात असलेल्या पाण्यातून शहरासाठी पहिल्या योजनेतून नऊ टक्के तर नवीन योजनेतून चोपन्न दशांश पंचावन्न टक्के पाणी पुरवठा हा कन्नड शहरासाठी पिण्याच्या पाण्यासाठी राखीव ठेवण्याचे निर्देश शासनाने दिले. काही प्रमाणात पाणीसाठा कालव्यांना गरज नसताना कोणाच्या तरी दबावाखाली येऊन जास्तीच्या प्रमाणात पाणी सोडण्याचं काम गेल्या काही दिवसात झालेलं दिसून येते. तसेच माशांचा व्यवसाय करणाऱ्या माशांना कृत्रिम खाद्य टाकतात, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुळाचं प्रमाण असतं. त्यातला काही गूळ विरघळून काही गूळ तसाच पाण्यात सडून जातो, त्याचा तो सडल्याचा वास संपूर्ण पाण्यात पसरतो. यामुळे पिण्याच्या पाण्याला दुर्गंधीयुक्त वास असल्याने पाणी पिण्यायोग्य राहत नाही. या सर्व गोष्टींचा विचार प्रशासनाला करणे गरजेचं आहे. हे आणि असे कितीतरी बारकावे पाणी टंचाईचे त्यांनी प्रसंगी मांडले. यावेळी त्यांच्यासोबत माजी पाणी पुरवठा समिती अध्यक्ष कैलास जाधव, शिवसेना कार्यकर्ते अमीर आणि शहबाज भाई उपस्थित होते. Rajendra Nevge, M C N news, Kannad.
Appasaheb Nagatkar मध्यम प्रकल्प, अंबाडी प्रकल्प या प्रकल्पावर आज चक्कर मारला असता कन्नड नगर परिषदेला या पा अंबाडी प्रकल्पातून आप्पासाहेब नागतकर मध्यम प्रकल्पातून पाणीपुरवठा होतो. दरवर्षी या अंबाडी प्रकल्पातून होणारा पाणीपुरवठा हा जरी रेग्युलर होत असला तरी प्रत्येक वेळेस उन्हाळ्यामध्ये इथं पाणी पुरवठा आणि पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे शहरामध्ये पाण्याच्या प्रचंड प्रमाणात टंचाई निर्माण होते व कन्नड नगरपालिकेला शेवटी शेवटी जे पाणी शिल्लक राहतं मृत साठ्यातलं, त्याच्यामुळं दूषित पाण्याचा दूषित पाणी पुरवठा होतो. प्रशासनाला एवढी विनंती आहे की पूर्वी कन्नड नगरपालिकेला ह्या पहिल्या योजनेतून जो पाणी पुरवठा होत होता त्याचं नऊ पर्सेंट पाणी पुरवठा ह्या नगर अंबाडी प्रकल्पामध्ये राखीव होता, परंतु आता नवीन योजनेमध्ये चोपन्न पॉईंट पंचावन्न टक्के म्हणजे अत्यंत मोठा पाणी पुरवठा साठा शिल्लक ठेवा यासाठी शासनाने निर्देश दिले आहे. त्या शासनाच्या निर्देशाचे या अंबाडी प्रकल्पातील जे अधिकारी आहेत, जलसंपदा विभागाचे अधिकारी आहे, यांनी त्याचं तंतोतंत पालन करावं व आता उर्वरित जो पाणी पाणी धरणात शिल्लक आहे ते शिल्लक पाणी हे आता कुठंही न सोडता हे कन्नड नगरपालिकेच्या कन्नड शहराच्या नागरिकासाठी पिण्यासाठी कायमस्वरूपी आरक्षित ठेवावं व कन्नड शहराला जर हे पाणी आरक्षित नाही ठेवलं तर मृत साठ्यातून पुन्हा दूषित पाणी पुरवठा मिळेल. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण आता यानंतर या अंबाडी प्रकल्पातून कोणत्याही कालव्यातून पाणी सोडू नये अशी विनंती करण्यासाठी मी आपणास विनंती करतो व माझ्यासोबत कन्नड नगरपालिकेचे माजी पाणी पुरवठा सभापती कैलासभाऊ जाधव व शिवसेनेचे कार्यकर्ते आमेरभाई व त्यांचे मित्र आम्ही सर्वांनी शेहबाजभाई आम्ही सर्वांनी या ठिकाणी फेरफटका मारला व माहिती घेतली असता कन्नड नगरपालिकेच्या जे पा अंबाडी प्रकल्पातून जे पाणी पुरवठा होतो त्या प्रकल्पात मोठ्या प्रमाणात पाणी हे कालव्यातून सोडून दिलेलं आहे आणि पुढं जर अजून एक टप्प्यात जर कालव्यातून पाणी सोडलं तर शहराला नक्कीच पाणी टंचाईचं सामोर सामोरे जावं लागेल.
शहबाज शहबाज.
तरी प्रशासनास विनंती आहे की आपण यानंतर कालव्यातून पाणी सोडू नये.